गटानं सोलापूर दक्षिण मध्ये उमेदवार जाहीर केलेला होता आदेश नाट्या मात्र शिंदेनी माजी गृहमंत्री सुशील कुमार शिंदे या दोघांनीही अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला महाविकास आघाडीच्या उमेदवाराचे स्वरूप oh, तुम्ही कशा पद्धतीने बघता काय ठाकरे गटात उत्तर असणार दक्षिणची जागा ही महाविकास आघाडीचीच आहे आणि आघाडीतूनच आमचे अमर पाटील लढत आहे नेमकं परणीत शिंदे सुशील कुमार शिंदे कोणत्या पक्षाचे येते आणि कोणाला पाठिंबा कोणत्या पक्षी काँग्रेस काँग्रेसचे येते अहो तुम्ही म्हणताय पण ती सुशीलकुमार शिंदे आणि परनीत शिंदे ही भाजपची बेटीम आहे परनीत शिंदे काँग्रेसचं काम मनापासून करत नाही परणित शिंदे तिचं स्वतःचं राजकारण सुईस्कार पडेल त्या पद्धतीने वागतात त्यांना लोकसभेला भाजपनं मदत केली अशी चर्चा चालू आहे आणि तिथला आता भाजपचा आमदार निवडून आणण्यासाठी भाजपकडून सुपारी घेऊन अपक्षाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे परंतु आम्हाला काही फरक पडणार नाही सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला देखील सांगतोय ही परणीताई शिंदे म्हणजे काँग्रेसची बी टीम आहे परनीत शिंदे ही भाजपची बी टीम आहे आणि भाजपचा प्रचार करते आतून त्यांचं हात मिळवणी झालेली आहे मला प्रणित शिंदेना सांगायचं आहे सुशील कुमार शिंदे साहेबांना सांगायचं आहे तुमची शिंदे कुटुंबाची ही शेवटची खासदार की असेल यापुढे सोलापूर जिल्ह्यात नाही तर तुम्ही कुठे देखील खासदार म्हणून निवडून येणार नाही ह्याचा बंदोबस्त आता शिवसैनिक गळा सोडणार काम तुम्ही आहे के शिवसैनिकांचा केसान स्वतः आवाहन देखील केलं होतं आम्ही प्रचार केल्याचं मात्र सुशील कुमार शिंदे सोलापूरचा तर विकास काय केला नाहीच नाही परंतु परनीत शिंदे देखील काय केलं नाही परनीत शिंदे यांना जर शिवसेनेनं मदत केली नसती उद्धव साहेबांचा आदेश आला नसता तर परनिताई शिंदे यांना सपनात खासदारकी लागली नसती त्यांचं डिपॉझिट जप्त झालं असतं फक्त खासदार शिवसैनिकांमुळं उद्धव ठाकरे मुळे मिळाले तुम्ही मेहरवान माना सोडून तुम्ही पाटीत खंजी रोखोपासण्याचं काम केलंय पण आमचा तुम्हाला आता सक्त इशारा आहे यापुढची खासदारकी तुम्ही सपनात बघायची सपनात तुम्ही आता परत खासदार होणार नाही ह्याची शिवसैनिक दक्षता घेणार उद्धव ठाकरे निघाली ही माणसं धोकेबाजाकडून आता काय अपेक्षा करायची ती गद्दारीच करणार ती भाजपची बेटीमा आहे भाजपची हात मिळवणी केली आणि या भाजपचा उमेदवार सुभाष देशमुख याला निवडून आणण्यासाठी शिंदे यांनी अपेक्षाला पाठिंबा दिलेला आहे काँग्रेसच्या कार्यकर्त्याला का आव्हान आहे प्रणित शिंदेचा पाठिंबा म्हणजे भाजपला पाठिंबा आहे भाजपचा उमेदवार सुभाष देशमुख निवडून आणण्यासाठी त्यांनी पाठिंबा दिला आहे तुम्ही सावध राहा आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार अमर पाटील आहे आणि त्यालाच भरघोस मतांनी निवडून द्याव राज्यात अनेक ठिकाणी उभं जे आहे पुढची भूमिका काय असणार राज्यभरामध्ये काय केलं बघा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा शब्द म्हणजे शब्द एकदा शब्द दिला का तिथं माघार नाही पण काय काय माणसं दुपारी सकाळी संध्याकाळी तीन टाइम शब्द बदलणार आहे त्यातली एक परिणिती शिंदे आहे परिणिती शिंदेला सोलापूर जिल्ह्यातनं तिचं नामो निशान मिटवल्याशिवाय आता आम्ही सोस्तो